नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष आतो, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे की नववर्षामध्ये राज्यामध्ये आपल्या तेरा हजार पोलिसांची भरती होणार अशी बातमी सकाळमध्ये आली. ठीक आहे, आणि स्वाभाविक आहे, त्या गोष्टी सर्वांना माहिती आहेत. अगदी हिवाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांनी तशी बातमीच दिलेली होती. त्याच्याबद्दल आपण पूर्ण डिटेलमध्ये समजून घेणार आहे की कशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया चालेल किंवा जाहिरात कधी येईल वगैरे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी पोलीस भरती संदर्भातल्या, मग तो स्टडी मटेरियल असेल किंवा अपडेट असेल, त्यासाठी नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, बघा बातमी काय आहे, जे पेपरला आलेली बातमी आहे त्याचं हे कटिंग आहे. नऊ वर्षात राज्यात पोलीस भरतीचा मुहूर्त आहे. ओके, म्हणजे नवीन वर्षामध्ये राज्यात पोलीस भरती होणार अशी बातमी आहे. तर तेरा हजार पदं ही भरली जाणार आहेत आणि ती कधी भरली जाणार आहेत हे सुद्धा स्पष्ट आहे. बघा, लोकसभेच्या आचारसंहितेची घोषणा होण्यापूर्वी पोलीस भरतीची घोषणा होणार. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की कुठल्याही लोकसभा लोकसभा असो, राज्यांच्या विधी विधिमंडळाच्या विधानसभा असो, त्याच्यामध्ये जी आचारसंहिता असते त्याच्यामध्ये कुठलीही भरती प्रक्रिया घोषित करता येत नाही, म्हणून त्याच्या आधीच जाहिरात येणं स्वाभाविक आहे. म्हणून लोकसभेची जी काय आचारसंहिता आहे त्याच्या आधीच पोलीस भरतीची घोषणा आपल्याला झालेली बघायला मिळेल. ठीक आहे, आणि साधारणतः भरती किती असणार आहे तर तेरा हजार सांगितलंय. तर तेरा हजार कुठून आले हे लक्षात घ्या की दरवर्षी साधारणतः महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सहा हजार पदं खाली होतात. आता जर पाहिलं महाराष्ट्र पोलीस दलाची रचना बघितली असं तुमच्या लक्षात येईल की साधारणतः दोन लाख वीस हजार ते दोन लाख तीस हजारच्या आसपास सगळे पोलीस दलातले आपलं मनुष्यबळ आहे. ओके, तर त्याच्यामध्ये साधारणतः दोन लाख कॉन्स्टेबल आहेत आणि याच्यामध्ये जी रिटायरमेंटची संख्या बघतो आपण ती वर्षाला म्हणजे रिक्त होणाऱ्या पदांची संख्या, तर फक्त रिटायरमेंट नाही म्हणजे पदोन्नती पदोन्नतीने वरती जाणं, त्याच्यामुळे ती कॉन्स्टेबलची पदं खाली राहणं, रिटायरमेंट असतील किंवा मृत्यू असतील, अपघाती मृत्यू असतील, अशा पद्धतीने जी साधारणतः खाली होणारी पदं असतात, रिक्त होणारी पदं असतात, ही सहा हजार ॲव्हरेज असतात. ओके, त्याच्यामुळे दोन वर्षांची ही भरती आपली दिसते. दोन हजार एकवीस ला शेवटची भरती म्हणजे दोन हजार एकवीसच्या पदांची भरती झालेली होती, रिक्त पदांची भरती झाली होती जी दोन हजार तेवीस मध्ये झाली. आता दोन हजार ही चोवीस ला चालेल, तर दोन हजार चोवीस ला चालणारी भरती ही दोन हजार बावीस ची पदं आणि दोन हजार तेवीस ची पदं अशी दोन्ही मिळून म्हणजे साधारणतः तेरा हजारच्या आसपास ही पदं असतील. तेरा हजार किंवा तेरा हजार पेक्षा जास्त असू शकतात. ओके, म्हणजे अशी साधारणतः ही पदं भरली जाणार आहेत आणि महत्वाचं म्हणजे लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी असणार आहे. तर साधारणतः ही जाहिरात जानेवारी फेब्रुवारीमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की या एकतीस तारखेला म्हणजे उद्याच वयोमर्यादेसाठी जी दोन वर्ष वाढवण्यात आलेली होती ती संपते. मग त्याच्यासाठी एखादा जी आर निघू शकतो किंवा पोलीस भरती संदर्भातलीच बातमी येऊ शकते. ठीक आहे, म्हणून आपण आपला अभ्यास किती झाला हे पण बघणं गरजेचं आहे, आपलं मैदानाची तयारी किती झालं ते पण गरजेचं आहे. ओके, कारण भरती येत जाते राहत जाते, त्या सगळ्या गोष्टी चालू राहतात, पण आपण कितपत त्याच्यात योग्य पद्धतीने अभ्यास करतोय किंवा सगळ्या गोष्टी करतोय हे सुद्धा महत्वाचं आहे. लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपली टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. ही परवापासूनच चालू होती आपली पोलीस भरतीची जी टेस्ट सिरीज आहे, स्वराज्य टेस्ट सिरीज आपली, याच्यामध्ये तुम्हाला शंभर टेस्ट दिल्या जाणार आहेत. टॉपिकनुसार सगळे प्रश्न असणार आहेत. पन्नास पन्नास गुणांची ही टेस्ट असेल. सगळ्या ऑनलाईन टेस्ट होतील. तीन महिन्यापर्यंत हे साधारणतः टेस्ट सिरीज चालेल. रोज एका टॉपिकवरती एक टेस्ट होणार आहे. पूर्ण टेस्ट सिरीजचं जे वेळापत्रक आहे ते तुम्ही खाली जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे टेस्ट सिरीजचं वेळापत्रक म्हणून, तर त्याच्यावरती क्लिक करून पूर्ण पीडीएफ बघू शकता की कुठल्या तारखेला कुठला पेपर वगैरे आहे. त्याच्यानुसार तुम्ही त्या अभ्यासाची तयारी करू शकता. आणि हे सर्व जे आहे हे आपल्याला नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल होत आहे. एक जानेवारीपासून होणाऱ्या टेस्ट सिरीजसाठी तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. व्हॉट्सअपवरती आपण बोलू शकता. या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. व्हॉट्सअपवरती तुम्ही सगळं जी काय माहिती एक्स्ट्राची आहे ती तुम्हाला देण्यात येईल. ठीक आहे, आजचा अपडेट कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.